मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बारा नगरी रे. मच गया शोर सारी
नगरी रे, सारी नगरी रे, आया.
नगरी रे, आया बिरज.
आणि ही आहे
आदिकी आणि ही आहे आनंदी.
महासंगम म्हणजे काय आहे नक्की आज?
म्हणजे आम्ही आज दहीहंडी फोडली.
आणि आम्ही आज खूप खूप मज्जा केली.
हो, आम्हाला अजून दहीहंडी फोडायची होती, अजून मज्जा आली असते. आणि ना आम्ही दोघींनी फोडली. आणि आम्हाला लोक सपोर्ट करायला होते, पण माझा हात गेला होता का मधून, म्हणजे असं पकडून चालायला.
हा, आणि मी पण वर चढलेली ना तेव्हा, आणि मी दहीहंडी फोडायला गेली, माझ्या हाताला सगळं कलर लागला त्या दहीहंडीचा, ऑरेंज ऑरेंज एकदम.
तुझं काय? हम्म. हा. हा, आणि पावसामुळे ते सगळं स्प्रेड होत होतं ते.
आणि त्यात जर आपण आपले हात पण ओले होते आणि मग हाताचा पाणी पाणी आपल्या त्या मटकीला लागलं, मग सगळं आपलं ऑरेंज ऑरेंज करायला लागलं हाताला.
हा. हम्म. आणि उतरताना तर कसं झालं आपलं एक एक.
उतरताना आम्ही असं वाटलं की आम्ही पडणार होतो.
मग तुम्ही आज कृष्ण बनून आला आहात, तुमच्या गोपिका म्हणजे राधा आलेल्या का तिकडे आज?
हा, आणि ते
हा, आणि खूप छोटे छोटे पोरी होत्या, किती क्यूट क्यूट दिसत होत्या आणि आम्ही खूप मज्जा केली त्यांच्यासोबत पण.
हा, छोटे छोटे होते. हा, खूप क्यूट. हम्म. हम्म. आणि आम्ही व्यवस्थित केलं म्हणून आम्हाला चॉकलेट्स मिळले.
हा, मी तर आज खूप मज्जा केली ना.
हम्म. पण अजून एक फोडायचे होते, अजून मज्जा आली असती.
हा, पण आपण जर रोज भेटलो तर किती मज्जा येईल ना.
हा, खूप मज्जा.
पण आपण म्हणू नाही शकत ना.
हा, सारखं सारखं किती मज्जा येते ना.
हा,
आणि ती दहीहंडी ना फुटतच नव्हती, म्हणजे असं. आणि आता बघा की ते असं नारळ ना ते असं करत होतं, आम्ही आमच्या दोघींनाच मारत होतो. म्हणजे अशी दहीहंडी आणि ही तिथे आनंदी आणि मी इथे ना इथे. तर हा.
म्हणजे आता असं आम्ही फोडत होतो, आमच्याकडून फुटतच नव्हतं आणि ते जे आतमध्ये स्प्रिंगल्स होते ते आमच्यावर पडतच नव्हते.
हा. हा. हा, ते असे हे बघ, जर तू असं मारलेलं माझ्या डोक्यावर गेलं तर मी इथे मारलं तुझ्या डोक्यावर गेलं, ते
माझ्या डोक्यावर गेलं.
पण तुम्ही दहीहंडी पाहिली आहे का ह्याच्या अगोदर कधी?
फुटतच नव्हती. हो, पाहिली आहे, पण कधी चढलं नाही.
मी एकदा पाहिले आणि एकदा चढली पण आहे, म्हणजे असं माझ्या बिल्डिंगच्या इथे मी चढली एकदा.
आज चढलात. पण आज पाऊस पडत होता, पावसात खेळायला किती मजा आली.
एकदाच. पावसात मला खूप मजा आली
खूप. आणि खाली चिखल छम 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 असं वाटत होतं.
आणि आम्ही जो डान्स केला आम्हाला खूप मजा आली.
हा, खूप मजा.
डान्स तर एवढं मजा आली.
त्या छोट्या छोट्या मुलांसोबत ना खूप मजा आली.
आणि आपण दोघंच वेगळे होतो आणि सगळे वेगवेगळे होते आपल्या समोर.
हा, आपल्यासोबत त्यांनी फोटोज पण काढले ना.
हा, तर खूप मजा आली.
आणि आज तर सगळे इंटरव्ह्यू लोकच पण आलेले, आमच्यासोबत छान छान फोटो काढले आणि आम्हाला खूप मजा आली आणि खूप इंटरेस्ट घेतला आमचे. <laughs> आम्हाला खूप मजा आली. आणि आम्हाला तिकडे जेवायला पण दिलं, म्हणजे काय दिलं, हिची फेवरेट पावभाजी <laughs> आणि गुलाब, तिला आवडते, मी पण कधी कधी खाते.
मला पावभाजी खूप आवडते.
आणि गुलाबजामुन पण दिले, गुलाबजामुन मी दोन खाल्ले. <laughs> आणि चॉकलेट चॉकलेट पण खाल्ले.
आणि तू? हा हा, चॉकलेट तर खाणारच.
हा,
आणि तुम्हाला माहितीये, आदिकीला आहे ना मॅगी आवडते, मॅगी.
तुला नाही आवडत?
मला थोडी थोडी आवडते, म्हणजे एवढी पण नाही आवडत मला.
मग तू तर बोलली की मला पावभाजीपेक्षा मॅगी आवडते.
हा, मग पावभाजी एवढी पण फेवरेट नाही माझी.
खोटारडी.
मी नाही खोटारडी.
मग कोण?
तू.
मी नाही.
मी पण नाही, मग तू पण नाही तर मी पण नाही.
हा.
मॅगी बनवायला येते का का फक्त खायला येते?
मला बनवायला येते. मला चहा पण बनवायला येते.
बरं, मग मॅगीवरून एक क्वेश्चन हा, मॅगी किती मिनिट्स मध्ये बनते?
2 मिनिट्स.
मला नाही येत बाबा बनवता, म्हणजे माझ्यापेक्षा मोठी आहे ती, थर्ड लाईन, मी सेकंड लाईन. मला एवढं सगळं येत नाही बनवायला.
मला चहा पण बनवायला येते.
चहा माझ्या बहिणीला येतो, मला नाही येत.
तुला येते? हिची बहीण तर सिक्स्थला आहे, मग हिला येणार.
मला वाईट वाटतं की मला नाही येत बनवता.
अरे पण लहान मुलांनी गॅसच्या इथे जायचंच नाही पाहिजे. तशी मी पण लहानच आहे, पण मॅगीसाठी तर ठीक आहे.
<laughs> तू कधी कोरियन मॅगी खाल्ली आहेस?
हा, मी एकदा आहे ना साताऱ्यासाठी शूटला गेलेली, तर तिथे ना मला मम्मीनी ना एका स्पॉट दादांनी मला मॅगी बनवून दिलेली आणि खूप स्पायसी होती आणि मला एवढं चांगला आणि त्याचा स्मेल घेऊनच मला वाटलं मला बाबा मी खाणार नाही, फेकून द्या.
ते सगळे नाकात जात.
प्रेक्षक हो, मला सांगायला आवडेल, हे आज कृष्णाच्या रूपात आहेत आणि गोष्टी करतात मॅगीच्या. <laughs>
आम्हाला आवडते म्हणून आम्ही बोलणारच ना, ऑफकोर्स.
बरं, मग आईच्या हातचं काय काय खायला आवडतं? पण तुम्हाला माहितीये का कृष्णाला काय आवडायचं?
दही,
दही.
हम्म.
मटकीतली दही, मटकीतली.
मग तुम्ही आज मटकी फोडली, त्याच्यातून दही बाहेर पडलं का?
काय असं का पाणी पाणी
पाणी.
पाणी नाही पडलं,
<laughs>
पाणी पडलं ना.
स्प्रिंगल त्याच्या आत होते म्हणजे आपल्यावर पडलं नाही.
हा अजून पडलेत तिकडे.
हा, मी तर बघितलीच नाही, मी तर अशी अशीच करत होती आणि अशीच फोडत होती ते.
अरे मी पण. आणि तुझ्या अशी पडत होतीस ना समोरून, तेव्हा मी अशी अशीच करत होती सारखी.
बरं, तुम्हाला माहितीये का दहीहंडी फोडायला सगळ्यात वरच्या थरावर छोटा बेबी म्हणजे लहान मुलगी किंवा लहान मुलगा चढतो. तर तुम्हाला असा चान्स मिळाला तर तुम्हाला चढायला आवडेल का?
मला खूप आवडलं. ही वेदा आहे ना, आम्हाला इथून बोलत होती, मी हा तर बोललीये, पण आता काय माहिती मी चढते की नाही, असं मला बोलत होती.
तू पण बोललीस.
मला पण भीती वाटत होती, कारण मी एवढ्या मोठ्या दहीहंडीवर नव्हती चढली कधी, तर हा माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता मोठ्या दहीहंडीवरचा म्हणून.
आणि ते बोलले. आणि काय झालेलं ते तर बोलले की थर्ड माळ्यावर चढायचं आणि प्लस सेकंड माळ्यावर दिलं. आणि थर्ड माळ्यावर ते पहिला बोलले तर आपल्याला भीती नाही काय वाटणार. सेकंड माळा बोलले तर it's okay. Second माळाच फोडली पण आम्ही. पण तिकडे अशी दंडी लावलेली आहे ना, तिकडूनच फोडली, असं वरती वरती घेतलं नाही.
हा, वरती नाही घेतलं, ते उगाच बोलत होते वाटतं.
ते तर बोलले की ते बिल्डिंग पर्यंत घेणार.
बरं, तुमच्यासारख्या बाळगोपाळांना तुम्ही काय सांगाल?
म्हणजे ते खूप क्यूट्स आहेत, आम्हाला खूप आवडले, खूप गोड गोड आहेत ते.
मी पण असंच बोलणार आहे, आपण सेमच बोलणार होतो.
हा. अरे छोटे छोटे होते, खूप छोटे छोटे होते.
आणि त्यांना दही तर एवढी आवडायची. आणि असं त्यांची समजा आता मम्मी गेली कोणाकडे तरी गेली समजा, आणि मी बालगोपाल आहे आणि इथे ती दही ठेवली मटकीतली, बालगोपालांना दिसली ती, गेले उचलले आणि किती किती क्यूट क्यूट ती खातात ते.
हा. हम्म. हम्म. हा.
आणि मग ते बघायला, कारण कधी कधी असं स्टोरीज मध्ये व्हायचं ना, आणि आम्ही अशा स्टोरीज बघायच्या आणि मग मला खूप मजा यायची.
हा. आणि ते कार्टून मध्ये पण लागतं, कार्टून मध्ये पण लागतं ना.
हा,
तसं बासुरी असं तो बसला आणि असं बासुरी वाजवतोय.
आणि त्याच्या बाजूला राधा बसली असती किती.
हा.
आणि शॉर्ट्स मध्ये माहितीये ना, मोबाईल शॉर्ट्स मध्ये ते त्यात पण असतात असे एकदम क्यूट क्यूट AI करून.
बरं, तुमच्या प्रेक्षकांना दहीहंडीचे काही निरोप देणार आहात का?
पण तुमच्या बिल्डिंगच्या इथे किंवा कुठेही तुम्ही पण दहीहंडी मस्त खेळा आणि थोडं आरामात खेळा, ठीक आहे? तू बोल.
काय बोलू?
<laughs> आणि
सगळ्यांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
Thank you. Bye bye.
Thank you. Bye bye.
असेच आमचे व्हिडिओज बघत राहा.
Bye.
Bye bye.